नमस्ते मुलांनो, आज ना आपण एक खूप छान मस्त गोष्ट ऐकणार आहोत. सगळे तयार आहात का? चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, ही आहे मारिया आणि तो बघा भिंतीवर कोण बसलंय, तिचा एक नवीन मित्र, एक कावळा. चला तर ऐकूया त्यांच्या मैत्रीची ही गोष्ट.
माहितीये का, मारियाला ना केक खायला खूप म्हणजे खूप आवडायचं. तिची आई तर नारळ, शेंगदाणे आणि गूळ घालून असा खास एकदम चविष्ट केक बनवायची तिच्यासाठी. मग काय झालं, एक दिवस मारिया मस्त फुटबॉल खेळून आली आणि तिने काय केलं? बरोबर, हातपाय स्वच्छ धुतले आणि आपला केकचा तुकडा घेऊन खायला बसली.
ती आरामात बसून केक खात होती आणि तेवढ्यातच तिला एक आवाज आला. कसला आवाज? काव काव.
तो आवाज कुठून आला म्हणून मारियाने वर पाहिलं तर काय, भिंतीवर एक कावळा बसला होता. बिचारा खूप तहानलेला दिसत होता. आणि त्याला बघून ना मारियाच्या मनात लगेच एक विचार आला.
मारियाने काय विचार केला असेल बरं? तिने विचार केला, अरे रे, हा कावळा फक्त तहानलेला नाहीये, त्याला तर भूकसुद्धा लागली असेल. बघितलं, किती छान विचार केला तिने त्या कावळ्याचा.
आणि हा विचार मनात येताच तिने जराही वेळ लावला नाही. पटकन आपल्या केकमधून एक छोटासा तुकडा तोडला आणि त्या कावळ्याकडे फेकला.
कावळ्याला तर इतका आनंद झाला, त्याने तो केकचा तुकडा चोचीत पकडला, चटकन खाल्ला आणि भुर्रक्कन उडून गेला.
अच्छा, कावळा तर खुश होऊन उडून गेला, पण मला सांगा, मारियाला कसं वाटलं असेल?
बरोबर ओळखलं. त्या कावळ्याला आनंदी बघून मारियाला सुद्धा खूप खूप आनंद झाला, हो की नाही? आपण जेव्हा कोणाची मदत करतो ना, तेव्हा आपल्याला पण खूप छान वाटतं, खूप आनंद होतो. चला तर मग, गोष्ट तर झाली, आता एक छोटासा खेळ खेळायचा का? मी तुम्हाला काही कामं सांगेन आणि तुम्ही ओळखायचं की ते काम केल्यावर आपल्याला आनंदी वाटेल की दुःखी. तयार?
बर, पहिली गोष्ट, आईबाबांना घरातल्या कामात मदत करणं. हं, काय वाटतं, असं केल्यावर आपल्याला आनंद होईल की दुःख? अगदी बरोबर, आपल्याला खूप आनंद होईल आणि त्यांनाही.
आता पुढचं, खेळताना आपल्या मित्रांवर ओरडणं. यामुळे कसं वाटेल? हं, बरोबर, यामुळे आपल्या मित्राला तर वाईट वाटेलच, पण नंतर आपल्याला सुद्धा खूप दुःख होईल.
ठीक आहे, पुढचा प्रश्न. समजा आपल्याकडून काहीतरी चुकलं आणि आपण ते लपवण्यासाठी खोटं बोललो तर? तर आपल्याला आनंद होईल का? नाही. खोटं बोलल्यामुळे आपल्याला आणि ज्यांच्याशी आपण खोटं बोललो त्या दोघांनाही वाईट वाटतं, म्हणजे दुःख होतं.
आता हे सांगा, आपला एखादा मित्र डबा आणायला विसरला आणि त्याला खूप भूक लागली आहे, तेव्हा आपण आपला डबा त्याला दिला तर? अरे वाह, हे तर अगदी मारियासारखंच झालं की. आणि यामुळे दोघांनाही खूप आनंद मिळतो.
आणि शेवटचं, कुणाशीही उद्धटपणे म्हणजे रागाने बोलणं. याने काय होईल? हो, समोरच्या माणसाचं मन तर दुखवेलच, पण असं वागल्यामुळे आपल्यालाही नंतर बरं वाटत नाही, म्हणजे आपल्याला दुःखच होतं.
तर मुलांनो, या गोष्टीतून आणि या खेळातून आपण काय शिकलो? आपण हे शिकलो की आपली छोटी छोटी कामं, आपली निवड खूप महत्वाची असते.
बघा, कोणाला भूक लागली असेल तर त्यांना खाऊ देणं, आईबाबांना आणि मित्रांना मदत करणं, सगळ्यांशी गोड बोलणं आणि नेहमी खरं बोलणं. या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला आणि इतरांना सगळ्यांनाच आनंद मिळतो.
हे नेहमी लक्षात ठेवा, आपल्या एका छोट्याशा चांगल्या कामाने सुद्धा आपण मारियासारखाच सगळीकडे आनंद पसरू शकतो.
तर मग आता विचार करा, आज आपण असं कोणतं एक छोटंसं दयाळूपणाचं काम करू शकतो ज्यामुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावर हसू येईल? नक्की विचार करा आणि करूनही बघा.